खनखन कुदळी मनमन माती, सारावले भीती चितारले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले 15 रुपये आणले 15, उरले सुरले शिक्याव ठुले शिक तुटलं मडकं फुटलं वगळ गेला व परसदारी परसदारचा पावका नाव कोण घेतं ऐका नाव घेती एक देवराम पाटलाची लेक, नाव घेती गईन अंबादास पाटलाची बहीण, नाव घेती लाडी हरी पाटलाची दाढी, नाव घेती काशी गोविंदा पाटलाची बाशी, नाव घेती साती पडद्याच्या आत बळवंता बाबाची नात, आणि नाव घेती तानी प्रभाकर पाटलांची राणी.
वा.
बुक्याची तांब्याची कळशी बुक्याला घसली, बाबुराव पाटलांचं नाव घेते देव आळंदी घडली.
वा, फारच छान.
अगं हा ना बाई, बुक्याला घसली तांब्याची कळशी,
नाही नाही बरं
नाही येत मला.
देव आळंदी घडली.
ताई घे. बरं ठीक, ज्यांना येईल त्यांना, तसं काय नाही.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अशोक रामाचं नाव घेते तुमचा मान राखून.
व्हेरी गुड, खूप छान. घ्या.
गंगाच्या कडेला कृष्ण वाजवत होता बासरी, प्रभाकर पाटलांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
वा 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 वा. घ्या ताई.
नाही.
बरं ठीक, हरकत नाही, घ्या. घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, प्रकाश पाटलासाठी आईबाप सोडले.
वा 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 वा. हां घ्या.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, बाळासाहेबांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वा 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 वा, खूपच छान. सुमनताई म्हणा बरं आता एखादं छान.
बेलीच्या झाडाखाली नागोबाची वस्ती, दत्तू पाटलांचं नाव घेते माझ्यापेक्षा आयुष्य जास्ती.
वा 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 वा, तुमचं आयुष्य दिलं काय त्यांना बोनस?
माझ्यापेक्षा त्यांना जास्त.
ओ वा वा, खूपच छान. हा घ्या ना, घ्या ना.
अजून एक घेते ना. तांब्याची कळशी बुक्याना भरली, दत्तू पाटलांचं नाव घ्यायला देवाळंदी घडली.
वा, खूपच छान.
सागाच्या टेबलवर सफरचंदाची लईन, दत्तू पाटलांचं नाव घेते गोविंद टिळ्याची सुदाम टिळ्याची बहीण.
हम्म. वा.
उभी होते सवासणींच्या मेळ्यात, गुलाबाचं फुल पानमळ्यात, 9 लाखाचा चंद्रहार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटी जलमला हिरा, मामाच्या मंदिरात मोत्याचा तुरा, कुंजीत होते तुळस, सापडला सोन्याचा कळस, सोन्याचा कळस लावला खांबाच्या ज्योती, पिकेल आंबा गोड किती, दिला चार गावच्या कारभाराच्या हत्ती, हत्तीची झाली माती, मातीचं झालं सोनं, मला हसू आलं गालाची गालात, मला पुस रंग मालात, रंगमालाच्या चिट्ट्या बहीण भावंडांची नाही ओळख, परसदारी खानला आडा आडा चापकीचं झाड, उठा उठा मोटर गेली लांब, मोटरीचे बसणार सायकलीचे हाकणार, आगिंगाडीचा डब्बा इवानाची कळदाबा, संत्र देते सोलून, मोसंबी देते काढून, टरबुजाची करते फोड, केळाची काढीत होते साल, बाळासाहेबांच्या नावाचं कुकुल येते लाल.
बापरे, तुम्हाला.